आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उदगीर येथील विविध इमारती विकास कामाचे लोकार्पण. सुसज्ज इमारतीमुळे उदगीर नगरीचे वैभवात भर. अटल अमृत उदगीर शहर पाणीपुरवठा योजनेचे लोकार्पण. उदगीर भूमिगत गटार योजनेचे कामाचे भूमिपूजन. लातूर, दिनांक 30 सप्टेंबर 2024. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज उदगीर येथील विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. शहरातील सुसज्ज प्रशासकीय इमारती, अटल अमृत उदगीर शहर पाणीपुरवठा योजने, कवडखेड व घोडसोड येथील वीज उपकेंद्र यामध्ये समावेश आहे. तसेच उदगीर शहरातील भूमिगत गटार योजनेचे यावेळी भूमिपूजन करण्यात आले. क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे, आमदार विक्रम काळे, आमदार बाबासाहेब पाटील, नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमे मुंडे, जिल्हा पाणीपुरवठा अधिकारी प्रियंका आयरे, उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता BS Pandhare, अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख, माजी आमदार गोविंद केंद्रे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, माजी नगरसेवक राजेश्वर निटुरे, तहसीलदार राम बोरगावकर, गट विकास अधिकारी प्रवीण सुरडकर, उदगीर नगर परिषद मुख्य अधिकारी सुंदर बोंदर यावेळी प्रमुख उपस्थिती होती.